धडगाव तालुक्यातील आदिवासी ऊसतोड कामगार सातारा जिल्ह्यातील सुपा येथील स्वराज साखर कारखाना उफाडवे, तालुका फलटण, जिल्हा सातारा येथे कामानिमित्त गेले आहेत. त्यांना त्रास दिल्याची घटना घडली आहे. सदर कामगारांवरील अन्याय प्रकरणी प्राध्यापक साऱ्या पाडवी यांनी आवाज उठवला असून आदिवासी कामगारांचे शोषण थांबवावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे. कारखानदारांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी आहे.
हां, आई मजूर म्हणून भील पुनाजी इरमा यम टोडी में लेबर म्हणून आहे. आमा आम ऑक्टोबर महिना या <clears throat> स्वराज कारखाना ऊसतोडी लुकाचे आयाते आमा टोडी मालक ताबे पोशे उसल लेडी त्यामु उसल देत तामु काम को आयाते काम को यामु या स्वराज कारखाना में स्वराज कारखाना में काम को यो नंतर आमु कारखाना आ पट्टू पड्यू दहा दी होत गया दहा दी होत गया नंतर बी आमा हिसाब किताब काम को वजन बी ने आपला आणि केतू टन टूटो तो बी ने आपला तिही वाही आमू थोडंसं शॉर्टकट में आमा पो जरा न्याय होऊ जवे कतना आमू या सोपा पोलीस स्टेशन समोर मोहित कोई एक व्हिडिओ लेत मोकली था की टोडी मालका विक्री तो पोलीस सोपा पोलीस स्टेशन पोलीस वाला भी काही आमा तर्फे गुन्हो दाखल नाही होतला. आमा टोडी मेरी बोई आणि टोडी मालक सला बिरी तुकडी को सला हेकोत ले जातला वाटे जात कोई काही तक्रार म्हणजे बलात्कार सारखं प्रकरण घडवितला. आमू जर कोणा जातला आमू बी मारहाण पोहोचला रेंगरावा देतला बोलपे फोडला आमू ने जगो के बी देतला. आमा प काही गैर समाज को होतला किंवा जास्ती मारहाण को होतला ती काजे आमू थोडंसं शॉर्टकट व्हिडिओ बनायचं लेत मोकली था.
नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक साऱ्या पाडवी, राहणार वाडीबार, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. मित्र हो, मी सदर व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर बोलू इच्छितो की धडगाव तालुक्यातील जे ऊसतोड कामगार, आदिवासी कामगार कामानिमित्ताने सातारा जिल्ह्यात एक कारखाना आहे, त्या कारखान्याच्या ठिकाणी ते कामाला गेले असता त्यांना भयंकर त्रास दिला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. तर सातारा जिल्ह्यातील एक सुपा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी कारखान्याचं नाव आहे स्वराज साखर कारखाना उपाडवे, तालुका फलटण, जिल्हा सातारा, त्या ठिकाणी जे एक साखर कारखाना आहे त्या ठिकाणी आदिवासी ऊसतोड कामगार कामानिमित्ताने गेले असता एक मालक आहे त्या ठिकाणी काम करणारा, त्या मालकाचं भयानक त्रास होतो या आदिवासी समाज बांधवांना. तर आदिवासी समाजातील बांधवांनी फक्त दुसऱ्यांचं बोलणं ऐकूनच असेच दिवस काढायचे का? पोट भरण्यासाठी आमचा आदिवासी समाज स्थलांतर होतो, परंतु त्या ठिकाणी एक सुखाची भाकरी खाऊ दिली जात नाही. तर.